वास्तवाशी झुंजतो मी, दुःख व्यथांना मांडतो मी. की वास्तवाशी झुंजतो मी, दुःख व्यथांना मांडतो मी, त्या व्यथांना मांडताना व्यवस्थेशी भांडतो मी, त्या व्यथांना मांडताना व्यवस्थेशी भांडतो. कवितेपूर्वी चार ओळी की लेखणीने माझ्या गुन्हे हजार केले असतील, की लेखणीने माझ्या गुन्हे हजार केले असतील, सनातनी विचारांवर वार केले असतील. सर, लेखणीने माझ्या गुन्हे हजार केले असतील, सनातनी विचारांवर वार केले असतील. अरे उगा धार मिळत नाही अशी लेखणीला, अरे उगा धार मिळत नाही अशी लेखणीला, अत्याचार आमच्यावर फार झाले असतील, अत्याचार आमच्यावर फार झाले असतील. रस्त्यावर राहणाऱ्या वंचित लोकांचं जगणं काय असतं, अशांसाठी दिवाळी दसरा काय असतो हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. वंचिताचा प्रश्न कवितेचं शीर्षक आहे, लक्ष असावं. घराला दार का नाही, फुलांचा हार का नाही, घराला दार का नाही, फुलांचा हार का नाही, अशांच्या जिंदगानीला तुझा आधार का नाही, अशांच्या जिंदगानीला तुझा आधार का नाही, अशांच्या जिंदगानीला तुझा आधार का नाही. ज्याने घडविले तुझ देवा, अशांची ना तुला परवा. थेट देवाला प्रश्न आहे. ज्याने घडविले तुझ देवा, अशांची ना तुला परवा, कसा तू देव दगडाचा तुला आकार का नाही, घराला दार का नाही, फुलांचा हार का नाही, अशांच्या जिंदगानीला तुझा आधार का नाही. कशाला पाळतो आम्ही अशा या व्यर्थ रूढीला. दरवर्षी या देशामध्ये रावण जाळला जातो. कशाला पाळतो आम्ही अशा या व्यर्थ रूढीला, जाळूनी रावणाला त्या झाला संहार का नाही, घराला दार का नाही, फुलांचा हार का नाही. आणि दसऱ्याला झेंडूच्या फुलाला 10 रुपये किलोचा भाव होत असो शेतकऱ्याच्या. जरी तो पोसतो आहे अजून साऱ्याच देशाला, जरी तो पोसतो आहे अजून साऱ्याच देशाला, तरी त्याच्याच मालाला इथे व्यापार का नाही, घराला दार का नाही, जरी तो पोसतो आहे अजून साऱ्याच देशाला, जरी तो पोसतो आहे अजून साऱ्याच देशाला, तरी त्याच्याच मालाला इथे व्यापार का नाही, घराला दार का नाही, फुलांचा हार का नाही. असे जगणे विषमतेचे मिटावे आज या इथले, असे जगणे विषमतेचे मिटावे आज या इथले, जगतो रस्त्यावर तो वंचित त्याचा उद्धार का नाही, घराला दार का नाही, फुलांचा हार का नाही, घराला दार का नाही, फुलांचा हार का नाही. आणि शेटनं अख्खा भारत विकायला काढला, त्या संबंधी दोन ओळी की विकाया काढली त्याने आहे राष्ट्राची संपत्ती, विकाया काढली आहे त्याने राष्ट्राची संपत्ती, तरी काहीच करण्याचा आम्हा अधिकार का नाही, घराला दार का नाही, फुलांचा हार का नाही, अशांच्या जिंदगानीला तुझा आधार का नाही. आणि शेवट, बाबासाहेबांनी समतेचं राष्ट्र घडवण्याचा एक संकल्प म्हणे धरला होता, ते राष्ट्र अजून झालं नाही, त्याविषयी दोन ओळी खंत व्यक्त करणाऱ्या दोन ओळी की मनूला जाळले जेव्हा भीमाने तारले तेव्हा, मनूला जाळले जेव्हा भीमाने तारले तेव्हा, स्वप्न मग भीम सूर्याचे, स्वप्न मग भीम समतेचे अजून साकार का नाही, घराला दार का नाही, फुलांचा हार का नाही, अशांच्या जिंदगानीला तुझा आधार का नाही, अशांच्या जिंदगानीला तुझा आधार का नाही. धन्यवाद. प्रमोद दादांनी थांबून कविता ऐकली, धन्यवाद दादा.
धन्यवाद संदेश. संदेशची कविता चालू झाल्यानंतर हैदराबादला.